Hello guys, good morning. कसे आहात तुम्ही? मजेत ना? आणि मजेतच असायला हवं. तर चला, आज पुन्हा एकदा स्वागत आहे तुमच्या आपल्या आजच्या एका नवीन व्लॉगमध्ये. तर आज आहे क्लिनिंग स्पेशल व्लॉग. म्हणजे मला जरा क्लिनिंग करायची आहे घरातली. म्हणजे किती दिवसभर जर करीत बसले ना तरी पण कमीच वाटतं, पण तरी पण आहे ना आता साधारण बरेच दिवस झालेत येऊन. आणि कालच म्हणजे लेबर लोक आले होते आणि काही क्वार्टरचं थोडंफार काम करून गेलेत किचनमधलं. म्हणजे आहे ना भांडी वगैरे ठेवायला किंवा दुसऱ्या पण सारख्या अशा वस्तू असतात त्या पण ठेवायला नाही, एवढी जागाच शिल्लक नव्हती, तर त्यासाठी जागा वगैरे बनवून दिली त्यांनी छानपैकी. तर आता चांगले कडापे वगैरे लागलेले आहेत, त्याचपैकी बऱ्यापैकी आता म्हणजे एकदम सेट झालेली आहे रूम सगळी. तर म्हटलं आता सगळं सामान म्हणजे ना व्यवस्थित पुन्हा एकदा लावून घ्यावं, सेटल म्हणजे कायमचं ज्या त्या ठिकाणी असं ओळखण असं ठेवून द्यावं. तर तोच म्हणजे तो स्पेशल असा व्लॉग आहे, तो तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे आज. म्हणजेच आज आहे ना किचन क्लिनिंग करायची आहे मला, नंतर मग दुसरं तर नंतर बघू, पण आज सध्या आहे ना ते आवरून घेऊया. तर तोच व्लॉग तुमच्यासोबत शेअर करणार आहे मी. तर चला आजचा व्लॉग करूया सुरू.
तर सगळ्यात पहिल्यांदा ना मी तुम्हाला इथे म्हणजे संपूर्ण असं किचन दाखवते की जसं म्हणजे कसं असं सेटअप वगैरे करून दिले. तर एवढी आहे ना आम्ही आलतो तेव्हा एवढी जागा नव्हती नाही का, असं म्हणजे आपण ज्या वस्तू आणल्या त्या ठेवण्यासाठी. तर आहे ना आज हे म्हणजे आहे ना आपलं मराठी भाषेत म्हणजे तिकडे कडापे वगैरे म्हणतात, आपण असं मस्त असं करून घेत असतं ते. तर ते करून दिले होते आज, म्हणजे काल दिले होते, लेबर लोक आले होते. तर थोडं थोडं करता मी तुम्हाला म्हटलं होतं पहिल्यांदाच की बरंच असं म्हणजे या रूमचं काम करावं लागणार आहे, कारण की आता म्हणजे 7-8 महिने का वर्ष किती का म्हणजे काढावं लागते, दिवस काही सांगता नाही येत. शक्यतो 7-8 महिने तर काढावेच लागते ना म्हणजे इकडे. पण जोपर्यंत आहे तोपर्यंत तरी मग त्याला म्हणजे राहायचं आहे तर खरी ना आपल्याला त्यात, आणि आपल्या घरासारखंच असतं म्हणजे हे पण असं नाही की म्हणजे आता कायमचं राहायचं आहे, एक नव्या पद्धतीने आपला संसार सुरू करायचा आहे इथं. तर म्हणजे संपूर्ण असं कसं व्यवस्थित आणि जागेवर असलेलंच म्हणजे आपल्याला पण बरं वाटतं आणि मला तसंच लागतं. यामुळं ना मी फौजींच्या मागं लागून लागून ना मस्त असं किचनमध्ये थोडं थोडं करता, त्याचबरोबर दुसरीकडं थोडं थोडं करताना संपूर्ण असं म्हणजे सेटअप करून घेतलं आहे आता बरंच काही. तर सगळ्यात पहिल्यांदा ना म्हणजे संपूर्ण असं फळ्या वगैरे त्यांनी नव्याने हे बसवून दिलं त्या दोन, आणि त्याचबरोबर अलीकडं खाली ती जागासुद्धा त्यांनीच करून दिली ती नव्याने नाही का, भांडे ठेवायला खूप जागा लागती. त्याचबरोबर आपण म्हणजे आपण गावाकडून आणलेल्या ज्या वस्तू असतात बारीक निरीक त्या कडधान्य वगैरे किंवा आपण मग बरण्या भरून ठेवतो ते, त्याचबरोबर भरपूर गोष्टी असतात अशा. म्हणजे आता किती केलं तरी म्हणजे संसारात म्हणजे भांडी वगैरे ना किती आणली तरी ती कमीच पडतात. तर असंच काही आहे, त्यामुळं इतक्या वस्तू आता कुठं ठेवायच्या, तरी एवढं काही नाही आहे माझ्याकडं, पण जे आहे ते तरी.
पण मग मी त्यासाठीच ना हे करून घेतलं मस्त असं. तर त्यांनी काल काम करून दिलं आणि पण तब्येत बरोबर नव्हती एवढी माझी, यामुळं म्हटलं आता आज करीन. आणि त्यात फौजीसुद्धा गेलेले आहेत मेन म्हणजे तिकडं डेटकड, तर ते पण येणार नव्हते दिवसभर, त्यांचं जेवण वगैरे तिकडंच होतं ते करणार. तर आरूचं आणि माझं जेवण फटकन आवरून घेतलं मी बनवून, तिला पण जेवू घातलं आणि संपूर्ण लगेच म्हणजे तिला झोपी लावलं पहिल्यांदा, तिला पहिल्यांदा झोपी लावून मग माझ्या कामांना सुरुवात केली. कारण की ती जर जागी असली ना म्हणजे काम तर वाढवूनच ठेवणार, पण व्हिडिओ शूटिंग पण काही घेऊन नाही देणार ती. मला Vlog बनवणं तिच्यामुळं खूप अवघड आहे. <laughs> त्यामुळं ना ते झोपी लावलं तिला, मग निवांत असं काम केलं, कारण की चिडचिड पण नाही होत, उलट तिच्यावर राग पण नाही निघत काही यामुळं. तर मस्त असं ना संपूर्ण असं आता ज्या इकडं तिकडं वस्तू ठेवल्या होत्या ना मी पहिल्यांदा ॲडजस्ट नव्हत्या होत त्या, तर त्या सगळ्या काढल्या आणि हळूहळू म्हणजे ना एका लाईनीत मस्त असे मांडून घेतले. कारण की घर म्हणजे कसं का असाना, ते क्वार्टर का असाना, पण तिला म्हणजे एक घराचा आकार देणं ते आपल्याच हाती राहतं बायकांच्याच. तर मी पण ना मस्त असं आहे ना संपूर्ण असं थोडं थोडं करता छान असा माझा नव्याने संसार उभा केला इथं आता. थोडं असं थोडीच आहे 2-4 महिन्यासाठी, त्या 3 वर्ष काढायचे ते इथं थोडे ना तिडके. तर संपूर्ण असं सेट तर करावंच लागतं ना. आणि आपल्या बायकांचं कसं असतं म्हणजे थोडं पण आपल्याला इकडं तिकडं काही म्हणजे पटत नाही, नाही का, सगळं व्यवस्थित पाहिजे तर असंच चांगलं वाटतं. आणि मला तरी म्हणजे पहिल्यापासून स्वच्छतेची म्हणजे त्या अंगात गुणच आहे एक, की जर नसली ना स्वच्छता घरात वेगळं म्हणजे काही सगळं व्यवस्थित एका जाग्यावर जिथली तिथं, तर म्हणजे असं वेगळंच वाटतं, दिवस संपूर्ण असा अपूर्ण वाटतोय. आणि शक्यतो म्हणजे मला झोपच येत नाही तसं जर पाहिलं तर. त्यामुळं ना मी संपूर्ण काम आवरून घेत असते सगळं व्यवस्थित जिथली तिथं, आणि मग काही सगळं दुसऱ्या कामाला सुरुवात करायची नव्याने. तर असंच काही केलं आज संपूर्ण असं सामान आहे ना मस्त असं आणलेलं होतं ना ते सगळं लावून दिलं. आणि मग जेव्हा काय नव्याने लुक बघितला ना किचनचा, तेव्हा म्हणजे कुठंतरी मनाला शांती वाटली. म्हणजे असं वाटलं आता चला नव्याने मस्त असं सेट झालं आता हे सगळं, आता काही टेन्शन नाही राहिलेलं किचनचं तरी बरं का. कारण की अजून तरी इकडं थोडं थोडं क्वार्टरचं चाललंय का, म्हणजे जे लक्षात येतंय किंवा वाटतंय गड्या हा इथं आता काहीतरी बदल करावा तिथं, तर तशानुसार चाललंय काम करायचं काम. आणि मग आता आहे ना मस्त असं संपूर्ण एका साईडला म्हणजे आहे ना ग्लास वगैरे सगळे एका साईडला लावून घेतले. त्याचबरोबर ज्या वस्तू म्हणजे मला काही लागत नाहीत ना रेग्युलर, तर ते आहे ना वरती ठेवून दिल्या होत्या. म्हणजे डबे वगैरे किंवा ते खूप दिवसातून वापरल्या जातात ना त्या वस्तू अशा वरतीच ठेवल्या होत्या. आणि बाकीच्या ज्याला म्हणजे दिवसभरात आपल्याला जे ग्लास ताटल्या वगैरे काही लागत असतात ना सारखं, तर ते सगळं आहे ना तिथं ठेवून दिलं होतं. तर संपूर्ण फळीवर आहे ना काय केलं तर कालच फौजीनी ना म्हणजे आपण पेपर वगैरे तर टाकतोच, पण सगळ्यात आहे ना बेस्ट म्हणजे काय आहे माहिती आहे का, चिकट टेप घेतला होता त्यांनी. चिकट टेपने ना संपूर्ण दोन्ही पण फळ्यांना अशा कवर करून टाकल्या डायरेक्ट चिकट टेप लावून वरून नाही का. आणि बरोबरच आहे ते, मला पण छान वाटली ती आयडिया. कारण की माहिती आहे का, मी पेपर जेव्हा आपण टाकतो ना तेव्हा किती केलं तरी थोडे पण ग्लास असे ओले असले त्यावर ठेवलं किंवा म्हणजे काही पण असं फाटले जातात किंवा खराब होतात काही दिवसांनी. पण हे असं लावून दिलं ना चिकट टेपने ते कायमचं होऊन जातं सेट एकदम, आणि गरज पण पडत नाही. आणि सहज आपण त्याच्यावरून पुसून जरी घेतलं ना कापड म्हणजे कापडाने तर म्हणजे काही म्हणजे निघत पण नाही, काहीच नाही, म्हणजे बिलकुल काहीच इश्यू नसतो त्यासोबत. त्यामुळे ते बेस्ट आहे. मला पण ती आयडिया खूप आवडली. मी सगळीकडे आता आहे ना संपूर्ण फळ्यांना आहे ना तसंच करून टाकले, म्हटलं पुसायला सोपं जाईल आणि काही ताणच नाही वाढणार. तर तसंच केलं सगळ्या फळ्यांना. मग आहे ना मस्तपैकी सगळं काही पहिल्यांदा आहे ना झाडून झटकून घेतलं होतं वरून, नंतर पुसून वगैरे काढलं आणि मग सगळ्या वस्तू हळूहळू लावण्यास सुरुवात केली. तर ज्या खाली होत्या ना तिथं टेबलवर म्हणजे ठेवलेल्या मी वस्तू त्या पाहिल्या तर त्या आहे ना वरती ठेवून दिल्या, म्हणजे आरूच्या हाताला नाही येत्या ना अशा <laughs> असं वरती ठेवावं लागतं. कारण की लहान लेकरं घरात असले ना कोणती पण अशा म्हणजे मसाले असो किंवा काही असो किंवा दुसऱ्या पण वस्तू ना खाली ठेवणं खूप मुश्किल आहे. कारण की कधी ते कोणती गोष्ट खेळायची म्हणजे करतेन आणि ते खेळायसाठी नेतेन ते कळणारच नाही आपल्याला, ते कधी पण काही पण सुरू होत असतं त्यांचं. तर त्यामुळं मी आहे ना ज्या वस्तू म्हणजे आपल्या तिला म्हणजे हाताला नाही यावं ना अशा आहे ना वरती ठेवून दिलेल्या आहेत, म्हणजे जसे की मसाले, मिरची वगैरे असं. बाकी ताटल्या वगैरे ठेवल्यात आता तिथं खाली, त्याचं काही नाही, पण बाकीचे तरी दिले वरती ठेवून. कारण की मग खाली असलं ना, कारण की आहे ना लेकरं कधी कोणती वस्तू खेळायला करते ना ती कधीच सांगू शकत नाही. आणि माझ्या आरू तर इतकी खुटपुटी आहे ना, ती कधी कोणती गोष्ट आणीन खेळायला आणि काही उद्योग वाढवून ठेवीन हे सुद्धा मला कळणार नाही. <laughs> यामुळे आहे ना मी अगोदरच वरती ठेवत असते, तिच्यापासून सावध असलेलंच बरं आहे. आणि म्हणजे भांडे वगैरे सगळं काही वरती तर ते लावूनच घेतलं होतं वरती. आता 2 कप्पे झाले होते सेट आणि ताटल्या त्यांना तिथं वरती ठेवल्या होत्या बाकी, कारण की त्याचं काही एवढं नसतं आणि दररोज ज्या वस्तू लागणार आहेत ना त्या वरतीच ठेवल्या होत्या. बाकी त्याचबरोबर अजून पण बरेच असे मॉलला गेलो होतो ना, मी तो Vlog पण तुमच्यासोबत शेअर केलेला आहे, तेव्हा तिथून पण असं बरंच असं वस्तू आणल्या होत्या. म्हणजेच एकटी किराणा वगैरे नाही का आपलं थोडंफार, जसे की शेंगदाणे आणि परत पोह्याचे पाकिट्स वगैरे असं काही, तर ते सुद्धा आहे ना मग सगळं काही असं मधल्या कप्प्यात म्हणजे ठेवून घेतलं मी तिथंच, कारण की म्हटलं वरती नको ठेवायला, जागा बऱ्यापैकी आहे ना तिकडं मी सगळ्या बरण्या लावून घेतलेल्या आहेत नाही का मसाल्याच्या परत मिरच्याच्या असं. तर मी आहे ना ते असं सगळं आहे ना असं मधल्या कप्प्यात तिथं ठेवून दिलं आणि सारखं लागणार पण नाही ना, यामुळे इकडंच ठेवलं होतं, काही दुसरीकडं ठेवलं पण नाही, असंच काही केलं आता.
कारण की आहे ना जितकी साफसफाई करावी ना तितकी कमी असते घरात, कारण की सारखी घरात साफसफाई करावीच लागत असते 2-3 दिवसा मिळून. कारण की म्हणजे आता लेकरं जर घरात असले ना तर राडा होणं म्हणजे हेच आहे, कारण की राडा होतच असतो घरात. मग तर माझं पण असंच आहे काहीतरी, आरू सारखा राडा घालत असते आणि मी तिच्या मागं काम आवरतच असते. आणि यात आहे ना माझं कसं आहे माहिती आहे का, मी एक काम आवरायला गेले ना म्हणजे मला असं वाटतं आता हे पण आवरून टाकावं त्यासोबत ते पण, असं करता करताना मी संपूर्ण असं म्हणजे काम करायला गेले ना संपूर्णच काम अजून घेत असते वाढून म्हणजे आवरायला. तर तसंच काही झालं होतं, म्हणजे मी त्यांनी जे नवीन काम करून गेलेत ना मी तिकडं आवरणार होते, पण आता काढलं तर म्हटलं आता नाही, आता संपूर्ण किचन डायरेक्ट साफ करून टाकायचं पुन्हा. तसं तर खरं इतके दिवस झालेत पण नाही ते इथं येऊन अजून इतका राडा पण नव्हता झाला, तरी पण नाही का म्हणजे आता कारण की म्हणजे काय खिळे वगैरे ठोकताना त्याचबरोबर असं भरपूर असं म्हणजे धूळ वगैरे उडते ना भांड्यांवर, त्यामुळे आहे ना मी एकखटी संपूर्ण असं आहे ना पुसून वगैरे घेतलं आणि म्हणजे भांडे वगैरे पण पुसले, किचन वाटा पण पुसून घेतला चांगला मस्त असा, आणि मग म्हणजे डबे वगैरे पुन्हा पुसून घेतले आणि मग सगळं काही ठेवून दिलं. त्याचबरोबर ना ज्या वस्तू लागतात ना त्याच अशा म्हणजे जवळ ठेवल्या होत्या, म्हणजे हाताला येतील अशा डेली रेग्युलर ज्या यूजमध्ये लागतात आपल्याला त्या, आणि ज्या नाही लागत त्या अशा वरती ठेवून दिल्या त्या. तर इकडे आहे ना स्पेशल असं एक म्हणजे एक लाईन ना मी अशी डब्यांची केलेली, म्हणजे बरण्यांची, एका साईडला संपूर्ण अशा बरण्या बरण्या केलेल्या आहेत म्हणजे भरून ठेवलेल्या अशा नाही का, आणि एका साईडला भांडे, एका साईडला ज्या वस्तू लागत नाही तर त्या, असं म्हणजे कोणत्या पण गोष्टी घ्यायला गेल्या ना म्हणजे गडबडीच्या टायमाला तेव्हा असं म्हणजे धावपळ पण नाही होत आणि कळतं पण माणसाला, नाही तर मग उगाच एक काम करायला जातो आणि एक वाढवून ठेवतो, तर असंच काही होतं माझ्यासोबत पण. तर संपूर्ण असं आवरून घेतलं. आणि आता राशनमध्ये ना डाळी वगैरे भेटलेल्या होत्या ना, तर त्यासुद्धा म्हणजे मी ते पण काढलं होतं, तिथलं पण साफ केलं, कारण की गडबडीत ना मी पण असंच आता जागा नव्हती तर इकडं तिकडं ठेवून देत होते नाही का पटकन. तर मी आहे ना आता सगळं काढलं होतं, मग म्हटलं आता बॉक्समध्ये ज्या वस्तू नाही लागत त्या वस्तू ठेवून द्यावा, म्हणजे डाळी वगैरे काय आता रेग्युलर वापरत नाही तर आम्ही, त्यामुळे आहे ना त्या वरतीच ठेवून दिल्या होत्या. त्याचबरोबर कडधान्य हे पण, कडधान्य तसे मी आहे ना बॉक्समध्ये नाही ठेवलेले, कारण की ते खराब होतेत लवकर नाही, यामुळं तर ते वरतीच ठेवलेले. तर हे आता मी जे साफ करते ना तर तेच ते कडधान्य आहेत गावाकडून आणलेले. तर मी अशा आहे ना या पिशवीनी बांधून ठेवले होते, कापडी पिशवीनी, कारण की मम्मी मला सांगितलं होतं की कापडी पिशवीने ठेवायचं कडधान्य बांधून, जेणेकरून त्याला आहे ना भुंगे किडे वगैरे असं काही लागत नाही. आणि प्लास्टिकच्या पिशवीत ठेवा नाही तर बरणीत ठेवा सोडून, ते लवकरच त्याला आहे ना किडे वगैरे लागून जातात आणि म्हणजे जास्त काळासाठी ते आपल्याला भरपूर दिवस असं जात नाही. तर मी पण आता तसंच केलं होतं, कारण की इकडं काय गावरान कडधान्य भेटणं काय अवघड आहे, यामुळं आपलं जपून ठेवलेलं बरं आहे. तर तसंच ठेवलं होतं मी, आणल्याबरोबर सोडून आहे ना तसेच ठेवले. त्याचबरोबर मस्त असं आहे ना संपूर्ण असं फळी वगैरे तिथली साफ केली. ज्या वस्तू म्हणजे डाळी वगैरे त्याचबरोबर अजून पण काही जे असेल ना ते नाही लागत तर ते त्या बॉक्समध्ये भरून ठेवलं. आणि कडधान्यावर ते तर लागतंच, आम्ही जास्त आहे ना कडधान्यच खातो, म्हणजे आता तरी नाही हिरव्या पालेभाज्या भेटताय तर ते खातो, पण कडधान्य पण लागतातच, कारण की तुरीचं झालं, हरभऱ्याचं, त्याचबरोबर हुलग्याचं, मटकी अशी मोड्याला टाकली आणि मस्त अशी केली ना तर छान वाटती आणि खूप दिवसातून खाल्लं ना मस्त वाटतं. यामुळं मी ते पण आहे ना कधी मध्ये टाकत असते, यामुळं ते वरतीच ठेवलं होतं. आणि हवेला असल्यामुळं ना म्हणजे किडे वगैरे लागत नाही, तर त्यामुळं ते वरतीच ठेवले होते मी, जास्त काही दडपून ठेवले नाही कुठं. तर मस्त असं आहे ना थोडं थोडं करता संपूर्ण काम असं आवरून झालं. आणि आता इतक्या म्हणजे जर काम आवरायला गेले ना थोड्या थोड्या करता इतक्या पिशव्या निघल्या होत्या ना की बास, भरपूर पिशव्या जमा झाल्या होत्या. म्हणजे आता राशन महिन्याला असं राशनला पिशव्या वगैरे द्याव्या लागतात ना, यामुळे ना म्हणजे मी एका जागी ठेवून दिल्या होत्या संपूर्ण पिशव्या भरून, कारण की प्रत्येक महिन्याला राशन तर आणावंच लागतं आणि ऐनवेळी ना सापडत पण नाही. तर त्यामुळे ना असंच काही आता मी एका ठिकाणी शोधून सगळं काही ठेवून दिलं होतं, जेणेकरून हाताला लगेच सापडलं जाईल. तर हे पण आहे ना म्हणजे फौजींनी आहे ना मार्केटमधून आणलं होतं भाजी वगैरे ठेवण्यासाठी, कारण की भाजीपाला आता लागतोच, म्हणजे आपण आणतो तर इकडं तिकडं कुठं ठेवा. आणि असं नाही नव्हतं, 2-3 कटोऱ्या होत्या माझ्याकडं, पण त्या छोट्या छोट्या होत्या. आणि आता हिरवा पालेभाज्या वगैरे <laughs> भेटतोय आणि आणताय पण हे ना. आणि आरूला सुद्धा आता काही ना काही फ्रूट्स, त्याबरोबर व्हेजिटेबल्स, हिरवे पालेभाज्या असं लागतच राहतं काही ना काही. तर सारखं इकडं तिकडं कुठं ठेवणार, आणि फ्रीज पण नाही आहे ना सध्या आता, तर खराब होईल ना, यामुळं म्हणजे हेच घेतलं होतं मी. खरं तर म्हणजे मागच्या व्लॉगमध्ये तुम्हाला म्हटलं होतं की मी ऑनलाईनच म्हणजे बोलवलं होतं, ऑर्डर केली होती याची, पण ते ना कसं ऑर्डर अचानकच कॅन्सल झाली का रिटर्न गेलं ते काही कळलंच नाही त्याचं काय झालं. तर म्हणजे आता आहे ना फौजीने काय केलं, आम्ही जर सोबत गेलो ना तर ज्या वस्तू आणायच्या त्या कधी पण विसरतच असतात, त्यामुळं त्यांनी आम्हाला नेलंच नाही यावेळी, ते एकटेच गेले होते. इथे ना मंगळवारी मोठा असा बाजार भरत असतो आपल्या गावकडच्या सारखाच. आपल्या गावाकडं कसं म्हणजे कोणत्या ना कोणत्या वारी प्रत्येक गावाचा बाजार असतो, तसं इथं म्हणजे संपूर्ण असा आहे ना दिमापूरचा ना मंगळवारी असा मोठा बाजार भरतो. तर तिथूनच त्यांनी आहे ना भरपूर अशा गोष्टी आणल्या होत्या. तर एक आणला होता म्हणजे चपाती वगैरे ठेवण्यासाठी असा डबा की गरम राहतील त्याच्यात त्या तसा, आणि एक हे पण आणलं होतं. तर मस्त असं होतं आणि खूप मोठं होतं, एक खटीच मोठ्या साईजचं आणलं होतं त्यांनी. बरं झालं कारण की आता भरपूर भाजीपाला बसन यात. तर सगळं आहे ना मस्तपैकी सोडून पण ठेवलं मी. आणि हा गावाकडून आणलेला लसूण होता तर तो सगळ्यात वरती कप्प्यात ठेवला. त्याचबरोबर फ्रेश अशा व्हेजिटेबल्स आणले होते ना ते पण सोडून ठेवले, टोमॅटो, बटॅटो, त्याचबरोबर आठवड्याला जी आपल्याला सब्जी भेटते ना ती पण सोडून ठेवली होती, आणि काही बाहेरून आणली होती ना ती पण, असं संपूर्ण काही मस्त असं बसून गेलं होतं. आणि आता कुठेतरी छान पण वाटत होतं गड्या की आता संपूर्ण असं सेट झालं आता आणि मस्त दिसते असं सोडल्यानंतर. तर त्याचबरोबर मी म्हटलंच की हा एक डबा आणला होता फौजींनी.
म्हणजे ते मॉलमध्ये गेलतो आम्ही, तर त्यावेळी तो भेटलाच नाही. म्हणजे चपाती ठेवण्यासाठी पाहिजे होता आम्हाला, तर तो अवेलेबल नव्हता तिथं. तिथं म्हणजे भाजी वगैरे किंवा राईस वगैरे ठेवण्यासाठी असे डबे होते तिथं, पण तो नाही. मला आहे ना पोळी ठेवण्यासाठी म्हणजे चपात्या ठेवण्यासाठी लागत होता, तर तो सुद्धा आणला होता त्यांनी म्हणजे बाजारातूनच. तर मस्त असा होता आणि म्हणजे महाग पण होता तसा, कारण की ब्रँडेड आहे, म्हणजे छान क्वालिटीचा आहे. ब्रँडेड म्हणजे छान क्वालिटीचा आहे एक, कारण की एकदाच घेतला तर म्हणजे आता खूप दिवस जाईल ना यामुळं. तर मस्त क्वालिटीचा होता आणि एवढं तर आम्हाला काही म्हणजे इतक्या पोळ्या चपात्या करावा लागत नाही तर कधी, पण त्यापेक्षा ना खूप अशा म्हणजे खूप बसून जाते ना याच्यात चपात्या, इतका मोठा होता तो आणि मस्त होता, क्वालिटी पण अशी नाही का, तर छान होती मस्त. आतूनसुद्धा खूप असं स्टीलचा होता म्हणजे नाही का, तर मस्त असं आहे. आणि चपात्या कायम गरम राहतात मेन म्हणजे, यामुळं घेतला होता तो, कारण की थंडीत म्हणजे थंड असं खायला याचं बरोबर वाटत नाही यामुळं. तर मस्त असा होता, छान होता. तर हेच दोन काही आहे ना त्यांनी म्हणजे आहे ना बाजारातून आणलं होतं, ते एक भाजीपाल्याचा ट्रे आणि हा एक म्हणजे चपाती वगैरे ठेवण्यासाठी डबा. तर मस्त होता, छान क्वालिटी पण होती आणि योग्य असं म्हणजे किमतीत पण भेटून गेला, त्यामुळे आणला होता. आता कधी ना कधी तर घ्यावाच लागणार होता ना, मॉल तर शोधून शोधून थकलो पण तिथं काय भेटलाच नाही. तर यामुळे ना Fouji यावेळी एकटेच गेले होते बाजारात, कारण की आम्ही गेलो ना एक वस्तू आणतो एक विसरून येतो आरूमुळं, त्यामुळे हे एकटेच गेले आणि मस्त असं सगळं आणलं होतं त्यांनी वस्तू.
तर चला आता एकदाच आहे ना संपूर्ण काम झालेलं होतं किचनमधलं, म्हणजे सगळी काही क्लिनिंग करून घेतली होती. त्याचबरोबर काही नवीन वस्तू आणल्यात ते सोडून ठेवल्या होत्या, डबे वगैरे सगळे लाईनीत लावून ठेवले होते, पुसून वगैरे सगळं काही नीटनाटकं ठेवलं होतं. संपूर्ण क्लीन झालंय आता किचन. फक्त आता रूम राहिलाय तो एक दिवस घेईन. आज किचनच झालंय, त्यातच इतकी थकावट झाल्यासारखी वाटते ना, कारण की थोडीशी तब्येत पण जरा खराब झाली आहे. वातावरणच इकडं म्हणजे काही थंडी गरम थंड गरम आहे ना, यामुळं थोडंसं सर्दी झाल्यासारखं झाले. तर आज सगळं काही आवरून घेतलं आणि जेवायला साधारण 3 वाजले होते मला संपूर्ण आवरायला. आणि मग आरूला त्या झोपी लावलं, पुन्हा ती उठली, तिचं खाणं पिणं वगैरे यातच इतका टाइम गेला ना कधी कळलंच नाही. तर जेवण वगैरे सगळं झालंय, आता सगळं काही आवरलंय. तर चला आता मी तुम्हाला दाखवते संपूर्ण कसं सेटल झालंय आता किचन आणि किती छान प्रकारे दिसतंय आता. तर म्हणजे आता संपूर्ण किचन असं सेट झालंय मस्तपैकी. आणि बाहेरची खिडकीसुद्धा किचनच्या बाहेरची आहे ना ती उघडीच ठेवत असते मी दिवसभर, कारण की मस्त असं ऊन चमकत जेव्हा येईन तेव्हा, पण सकाळी छान प्रकारे म्हणजे ना कोवळं ऊन येत असतं खिडकीतून. दिवसभर मोकळी अशी उघडी असली ना तर छान फ्रेश पण वाटतं आणि उजड पण राहतो सारखा क्वार्टरमध्ये. त्याचबरोबर आज किचनची सुद्धा जाळी बदलून गेले होते ते, म्हणजे थोडी जरा गंजल्यासारखी झालती ना यामुळं. तर मस्तपैकी आता संपूर्ण काही सेट झाले, बऱ्यापैकी सगळंच काही झालंय आता. तर चला आता मी दाखवते तुम्हाला, समोरचा कॅमेरा करते चालू.
तर हे काही पाहू शकतात असं म्हणजे ना ही आज आहे ना जाळी बदललेली आहे त्यांनी. तर बाहेरचं आहे ना असं काही म्हणजे नजारा आहे थोडासा, कारण की पलीकडं आहे ग्राउंड आणि हे आहे ना आज थोडी जाळी बदलली होती यामुळं मस्त वाटते. त्याचबरोबर आहे ना म्हणजे हे आहे ना फौजीने आणले मार्केटवरून, म्हणजे भाजी वगैरे ठेवण्यासाठी ती. तर मस्त असं आहे. आणि म्हणजे थोडं मोठंच घेतलं होतं कारण की भरपूर भाजीपाला बसून जाईल त्याच्यात ते. आणि आज केलं हे संपूर्ण काम मी, म्हणजे ना आज काल आले होते लेबर लोक आणि त्यांनी ना हे संपूर्ण असं बसून दिलं, फळी वगैरे मस्त असं जागा म्हणजे सामान वगैरे ठेवण्यासाठी. तर मी आहे ना आता मस्त असं संपूर्ण असं सेट करून घेतलं एका लाईनीत वगैरे सगळं काही लावून. वरच्या साईडला आहे ना किराणा वगैरे ठेवला आहे आणि खालच्या साईडला भांडी वगैरे नाही का असं जे नाही लागत ना ते वरती ठेवलं आहे, लागणार असे म्हणजे ना ह्या कप्प्यांनी ठेवलेलं आहे. त्याचबरोबर इकडं पण असं म्हणजे इकडं तर जास्त करून हे लागत नाही त्यामुळं ते तिकडं ठेवलं आहे. त्याचबरोबर इथं पण आहे ना त्यांनी म्हणजे जागा करून दिली होती अशी भांडी वगैरे ठेवायला. आणि हा पण ना एक छोटासा कप्पा करून दिलता कारण की त्यामध्ये पण भरपूर काही राहतं. तर असं आहे ना मस्तपैकी एका साईडला ठेवलं होतं मी संपूर्ण. तर छान प्रकारे आता आहे ना म्हणजे ना आता भरपूर असं मोठं झालं आहे, आता संपूर्ण काही व्यवस्थित जागा झाली आहे, सगळं बसलंय पण. आणि आता हे समोर समोर काही असं आहे, मी मस्तपैकी आहे ना डिझायनर पेपर वगैरे लावून ना संपूर्ण किचन वगैरे कव्हर करून घेतलंय, त्यामुळं काहीतरी असं आहे ना नवीन शोभा आली आहे किचनला. आणि त्याचबरोबर इकडं पण जागा आहे ठेवण्यासाठी भांडी, तर ती सुद्धा इकडं ठेवून घेतली आहे, लागणारी हाताजवळ असं ती घेतली आणि बाकीचं हे इकडं ठेवलंय. आणि हे असं काही म्हणजे आणि हे असं काही आपलं किचन आहे मस्त असं छोटंसं आहे पण छान आहे. आणि एक मिनिट, म्हणजे आता इकडं कसं आहे ना संपूर्ण गोष्टी आपल्याला ॲडजस्ट करावंच लागतात कशात ना कशात. छोटं असलं तरी पण त्याच्यात आहे ना कुठं मोठा आनंद आपल्याला शोधावा लागत असतो, कारण की म्हणजे आहे ना फौजीसोबत राहणं हे काही सोपं नाही आहे. कोणत्या पण गोष्टीत आहे ना बायकांना त्या ॲडजस्ट करून घ्यावंच लागतात. म्हणजे आम्हीच नाही तर जेव्हा म्हणजे घरच्या बायका पण, घरगुती बायका पण ज्या असतात ना त्या पण भरपूर गोष्टी तसंच ॲडजस्ट करत असतात, कारण की प्रत्येकाची म्हणजे घर काही एवढं सारखं मोठंच नसतं, लहान मध्यम असं ज्याच्या त्याच्या म्हणजे ऐपतीनुसारच असतात. तर गावाकडच्या म्हणजे गावाकडं तर आमचं चांगलंच आहे त्यापेक्षा, याच्या म्हणजे यापेक्षा तरी, पण आता इकडं राहायचं म्हणलं फौजींसोबत अशा गोष्टी भरपूर अशा ॲडजस्ट करावं लागतात. आणि मी मागच्याच पोस्टिंगला राजस्थानला होते ना, त्याच पोस्टिंगला मी असं म्हणजे संपूर्ण काही शिकून घेतलं होतं आणि मला कळलं पण होतं आता इकडं काय कशा रूम असतात किंवा काय ॲडजस्ट करावं लागतं आणि असंच ॲडजस्ट करावं लागतं इकडं. संपूर्ण अशा छोट्या छोट्या गोष्टीत ना मोठा मोठा आनंद <laughs> शोधावा लागत असतो. आणि सगळ्यात मेन म्हणजे ना आपण इकडे फौजींसोबत राहतोय ना यातच म्हणजे मला तरी मोठा आनंद आहे, खूप मोठा तोच. तर बाकीच्या गोष्टी त्या पुढे शून्य वाटतात, बाकी काहीच नाही वाटत त्यासमोर.
तर पाहू शकता तुम्ही किती छान प्रकारे आता आहे ना किचनला वेगळी शोभा आली आहे, मस्त असं दिसते. आणि सगळ्यात मेन ना हे डिझायनर पेपर वगैरे मी आहे ना त्यांना आणायला लावले होते फौजींना, कारण की यामुळं ना वेगळाच लुक येऊन गेला संपूर्ण किचनला. म्हणजे छान प्रकारे एक छान वाटतं, फ्रेश वाटतं म्हणजे आलं तरी पण इकडं नाही का किचनमध्ये मस्त असं म्हणजे छान लुक आलाय आता वेगळाच. तर संपूर्ण काही सेट झालंय आता मस्त असं किचन. आणि आता आहे ना हॉलची पण म्हणजे आहे ना नंतर एक दिवस साफसफाई करावं लागणार आहे, तिथलं पण भरपूर काम झालं आहे आता नवीन. तर तिकडचा सुद्धा एक स्पेशल Vlog मी तुमच्यासोबत शेअर करेन, कारण की आता खूप मोठा नको व्हिडिओ करायला. आरूसुद्धा आता खेळतीये, म्हणजे बराच वेळ झाला उठलेली झोपीतून, तर आता खेळायला लागली तिकडं. तिला आणलाय भांड्यांचा सेट, ऑनलाईन मागवला होता म्हणजे फौजींनी, तर ती त्याच्यासोबत आता बरीचशी नादी लागती, तर आता खेळतीये तिकडं. तोपर्यंत मी आहे ना संपूर्ण काम आवरून घेतलं. आणि संपूर्ण दिवस आहे ना आज म्हणजे तर इतका धावपळीचा गेलाय ना, म्हणजे कामातला धावपळीचा भरपूर धावपळ झाली. आणि आज Fouji पण जेवायला नव्हते म्हणजे घरी नाही का, ते गेलेले आहेत मेन डेटमध्ये गेलेले आहेत, तर ते तिकडेच जेवण करण म्हटले. तर मी काय आमच्या दोघींपुरतं केलं आणि म्हटलं आहे भेट, चला आज घ्या संपूर्ण सेट करून. तर आता इतकी भूक लागल्यासारखी झाली आणि थोडी चहा वगैरे बनवते आणि फ्रेश होते. तर चला आजचा Vlog ना असाच होता, म्हणजे क्लिनिंग स्पेशल असा Vlog. तर तुम्हाला कसा वाटला ना मला नक्की सांगा कमेंटमध्ये, आणि आपल्या व्लॉगला तुमचं असंच खूप सारं प्रेम देत राहा. तर चला भेटू पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय, सी यू.